ग्रामजयंती आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने दासटेकडी येथे आयोजित श्री गुरुदेव सर्वांगीण सुसंस्कार शिबिराचा समारोप मोठ्या उत्साहात पार पडला. या शिबिरात सामुदायिक ध्यान, वक्तृत्व कला, मार्शल आर्ट आणि ग्रामगीता तत्वज्ञान यासारख्या विविध विषयांवर मुलांना प्रशिक्षण देण्यात आले. दिनांक 1 मे ते 10 मे या कालावधीत पार पडलेल्या या शिबिरात शैक्षणिक आणि शारीरिक गोष्टींवर लक्ष केंद्रित करण्यात आले. शिबिरात भाग घेतलेल्या मुलांना सामुदायिक प्रार्थना, रामधून, थोरांचे चरित्र, राष्ट्रीय एकात्मता, आज्ञापालन यासारख्या मौलिक विषयांची माहिती देण्यात आली. यासह लाठीकाठी, कराटे, लेझिम, कुस्ती आणि पंजाबी गटका यासारख्या शारीरिक क्रीडा देखील शिकवण्यात आल्या. शिक्षक वर्गात सौ ललिता शेलोटकर, श्री संजय मुधोळकर, हरिभक्त परमेश्वरी दिदी शेलोटकर यांच्यासह अनेक गुणी प्रशिक्षकांचा समावेश होता, ज्यांनी मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष मेहनत घेतली. शिबिराचे संयोजन ग्रामगीताचार्य श्री रायजी प्रभू शेलटकर महाराज यांनी केले. यावेळी आदरणीय श्री जनार्दनपंत बोथे गुरुजी, सौ आरतीताई वानखेडे यांच्यासह अनेक मान्यवर समारोप कार्यक्रमाला उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज, गुरुकुंज मोझरी, तिवसा.
व्यसना असे म्हणता काय लागे तोंडाला, म्हणून प्रथम नमस्कार केला राम श्रोते जनकू. माऊली ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, प्रभू तुम्ही महिषाची मूर्ती, मी तुमचा अर्पित सेवती. बोल तरी पंढरीनाथाला नमस्कार करूया.